नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आंब्याचा शिरा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही म्हणा आंब्याचा शिरा काय सोपाच आहे, पण मी वेगळ्या पद्धतीनं बनवलेला आहे. थोडासा मऊसर असा होतो अशा पद्धतीनं जर तुम्ही बनवलात तर. आणि आंब्याचा सीझन पण चालू आहे म्हणून ही रेसिपी बनवली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम आपण एक पातेलं घेतलेलं आहे आणि एका आंब्याचा गर आपण त्यामध्ये काढून घेणार आहोत, म्हणजेच आंब्याचा पल्प जो आहे तो काढून घेणार आहोत. इथं मी आंबा चांगला धुवून घेतलेला आहे आणि थोडासा अशा पद्धतीनं मी आंब्याचा गर काढून घेते आहे. आमच्याकडे आमरस आम्ही अशाच पद्धतीनं बनवतो, म्हणून मी अशा पद्धतीनं आंब्याचा गर काढून घेत आहे. पूर्णपणे सालीमधलं जे काही आंब्याचा गर आहे आणि कोयीमधला तो पूर्णपणे मी काढून घेत आहे. अशा प्रकारे गर मी काढून घेतलेला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये 3 चमचे एवढी साखर घातलेली आहे. आंबा तुमचा गोड असेल तर साखर घालण्याची जरूरत नाहीये. मी इथं साखर घातलेली आहे आणि चांगलं फेटून घेत आहे. थोडीशी साखर विरघळेपर्यंत मी हे फेटून घेतलेलं आहे आणि तो जो गर आहे म्हणजे आंब्याच्या थोड्या थोड्या अशा फोडी लागतात, तो गर मऊसूद होत नाही. तर मी अशाच पद्धतीनं गर बनवलेला आहे. आणि जर आपण अशा पद्धतीनं गर बनवलात आणि हा जो आंब्याचा रस आहे हा आपण शिऱ्यामध्ये घातला तर शिऱ्यामध्ये आंब्याच्या फोडी किंवा आंबा खाल्ल्यासारखा वाटतो, म्हणून मी तशा पद्धतीनं रस बनवलेला आहे. त्यानंतर आपण कढई तापवायला ठेवलेली आहे. कढईमध्ये साधारणपणे 3 चमचे एवढं तूप घालून घेतलेलं आहे. साजूक तूप आहे, घरगुती तूप आहे, तर ते मी घातलेलं आहे. आता त्यामध्ये आपण मनुके म्हणजेच बेदाणे चांगले तळून घेऊयात. मनुके काढून घेतलेले आहेत. त्यानंतर मी त्यामध्ये 1 वाटी रवा घेतलेला आहे. आता तो रवा चांगला बारीक गॅसवर आपण भाजून घ्यायचा आहे, चांगला भाजून घ्यायचा आहे. रव्याचा कलर बदलेपर्यंत आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे. जसं आपण शिऱ्याला बनवतो तशाच पद्धतीनं हा रवा भाजून घ्यायचा आहे. आता मी हा भाजून घेत आहे, बारीक गॅसवरच भाजून घेत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीनं भाजून घेतल्यानंतर एक 3-4 मिनटं भाजून घेतल्यानंतर कलर बदललेला आहे, ब्राऊन कलर आलेला आहे. आता त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. तर मी ते बदाम, काजू आणि मनुके मी त्यामध्ये घालून घेतलेले आहेत. तुमच्याकडे दुसरे ड्रायफ्रूट्स असतील, पिस्ता वगैरे, तर तुम्ही घालू शकता. आता मी हे भाजून घेत आहे. रव्यामध्येच ड्रायफ्रूट्स भाजून घेते आणि अर्धा चमचा वेलची पूड त्यामध्ये घालून घेतलेली आहे आणि ही चांगली मिक्स करून घ्यायचं आहे. रवा भाजताना घातलं कारण वेलचीचा वास जो आहे तो रव्याला लागतो, म्हणून मी वेलची पूड ही रवा भाजतानाच घातलेली आहे. आणि त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये 1.5 वाटी दूध घातलेलं आहे. जेवढ्या वाटीनं रवा घेतलेला आहे त्याच वाटीनं 1.5 वाटी एवढं दूध घेतलेलं आहे. दूध नॉर्मल टेम्परेचरचंच आहे. आता आपण पूर्णपणे हा दुधातला शिरा केलेला आहे. आता झाकून ठेवूया, साधारणपणे 3 मिनटं झाकून ठेवूया. 3 मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया तर मस्त असा झालेला आहे शिरा, बघा घट्टसर. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये साधारणपणे अर्धी वाटी एवढी साखर घालून घेणार आहोत. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्त साखरसुद्धा घालू शकता. मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे आणि त्याचबरोबर जो आपण आंब्याचा गर काढलेला आहे तो त्यामध्ये घातलेला आहे. आणि हे आता दूध कसलं आहे तर आंब्याचा गर पातेल्याला थोडासा चिटकलेला होता म्हणून त्यामध्ये दूध घालून तो सगळा आंब्याचा गर मी या शिरामध्ये घातलेला आहे. आणि अशा पद्धतीनं हा शिरा mango sheera तयार झालेला आहे. आता आपण साधारणपणे एक 2-3 मिनटं हा झाकून ठेवूयात. 2-3 मिनटं झालेली आहेत. हे बघा शिरा मस्त असा झालेला आहे. जर तुम्हाला मऊ खायचा असेल तर तुम्ही असाच ठेवला तरी चालेल. मला थोडासा घट्टसर पाहिजे होता म्हणून मी परत झाकून ठेवला. 1 मिनिट झाकून ठेवला. आता झाकण काढून घेते आहे. हे बघा मस्त असा घट्टसर शिरा झालेला आहे. अशा पद्धतीनं तयार आहे mango sheera. खूप सोपी रेसिपी आहे. आता मी डेकोरेशनसाठी हा शिरा एका वाटीत काढून घेते आणि वाटीचा जो आकार आहे तो आकार मी देण्यासाठी हा वाटीत काढून घेतलेला आहे. हे बघा अशा पद्धतीनं मी आता हे डेकोरेशन करून घेत आहे. आता ह्यावर मी एक काजूचा तुकडा आणि केशर घातलेला आहे आणि अशा पद्धतीनं मी हा mango sheera सजवलेला आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. अशा पद्धतीनं नक्की ट्राय करून बघा. घरी कोणी पाहुणे आले असतील तर त्यांच्यासाठी mango sheera बनवून बघा किंवा लहान मुलांना संध्याकाळी स्नॅक्ससाठी सुद्धा हा शिरा बनवून देऊ शकता. आणि आता आंब्याचा सीझन आहे म्हणून आपण mango sheera बनवलेला आहे. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.